खलाणे गावात सध्या एक सकारात्मक ऊर्जा पसरली आहे, कारण पार पडली आहे खलाणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाची बिनविरोध निवडणूक. ही निवडणूक पार पडली निवडणूक निर्णय अधिकारी सुशील महाजन यांच्या देखरेखीखाली, तर तिच्या यशस्वीतेसाठी मोलाची भूमिका बजावली गावाचे माजी सरपंच आणि दक्ष पोलीस टाइम्स व न्यूजचे संस्थापक विजय टाटिया यांनी. त्यांच्या समन्वय, मार्गदर्शन आणि लोकशाहीतील सौहार्द टिकवणाऱ्या प्रयत्नांमुळे संपूर्ण निवडणूक बिनविरोध पार पडली. सोसायटीच्या चेअरमनपदी मंगलसिंग रतनसिंग गिरासे यांची तर व्हाईस चेअरमनपदी नारायण गोविंदा ठेलारी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर विजय टाटिया यांच्या हस्ते दोन्ही नव्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. गावकऱ्यांनीही दोघांना भरभरून शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे खलाणे गावात उभी राहत असलेली ही भव्य दिव्य सोसायटीची इमारत ही फक्त सिमेंट आणि विटांची बांधणी नाही, तर विजय टाटिया यांच्या अथक परिश्रमांचा आणि वैयक्तिक योगदानाचा भक्कम पाया आहे. त्यांनी ज्या दृष्टिकोनाने म्हटलं, ही सोसायटी संपूर्ण महाराष्ट्रात एक नंबरची व्हावी, ही एक संकल्पच नव्हे तर खऱ्या अर्थाने एक विकास यात्रा ठरू पाहतोय. नवीन नेतृत्व, एकजूट आणि विकासाचं स्वप्न घेऊन खलाणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आता पुढील यशाच्या दिशेने वाटचाल करते. THE POLICE NEWS परिवाराकडून या नव्या नेतृत्वाला आणि संपूर्ण गावकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. The police news bureau, Khalane.